गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
हा लोकशाहीचा विजय आहे, हा गडहिंग्लजमध्ये इतिहास करणारा विजय आहे आणि परत एकदा दाखवून दिलं आहे की जनता दल जिथं तिथं आणि विजय तिथं.
गडहिंग्लजमध्ये इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाच्या घोडदौडीनिमित्त जल्लोष साजरा केला.
महाराजांचा
जनता दलाचा.
भवानी शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
आज छत्रपती शाहू महाराजांच्या रूपानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व मतदारांनी लोकशाहीला आणि संविधानाला मतदान केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांचा सारखा एक निष्कलंक चारित्र्याचा उमेदवार आपल्याला सगळ्यांना मिळाला, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आज छत्रपती शाहू महाराजांच्या रूपानं लोकशाही कोल्हापूर जिल्ह्यात निवडून आलेली आहे, संविधान कोल्हापूर जिल्ह्यात निवडून आलेलं आहे. लोकांनी खोक्यांसाठी विकलेल्या गेलेल्यांना मतदान आम्ही करणार नाही. खोक्यांसाठी विकले गेलेल्यांच्या बाजूनं, स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदललेल्यांच्या बाजूने आम्ही राहणार नाही, हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेनं दाखवून दिलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांचं अभिनंदन. आमचे नेते, जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्राचे नेते बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवलेली होती. बंटी पाटील साहेबांचं सुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन.
तुम्ही आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरला आणि बाळासाहेबांचं नाव देखील चोरला, पण तुम्ही आमचं मतदान चोरू शकला नाही. या निवडणुकीतून या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की शिवसेना का आहे आणि कुठल्या पद्धतीने एकदा पेटून उठली तर निकाल काय लागतो. शाहू महाराजांचा नाही म्हटलं तरी कमीत कमी दोन लाखाच्या घरात लीड जाणार आणि या गद्दार मंडलिकाला चितपट करून आम्ही इंडिया आघाडी या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आपला झेंडा रोवणार. आणि जे मोदी चारशे पार म्हणत होते ते आज चारशे पार म्हणायची पाळी आलेली आहे.
गद्दारांचं झालं काय? खाली डोकं वर पाय. कोण म्हणते येत नाही? आल्याशिवाय राज महाराज की कोल्हापूर जिल्हा आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोल्हापूर जिल्हा आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जिल्ह्याचा ढाण्या वाघ आमदार बंटी साहेबांचा, जिल्ह्याचा ढाण्या वाघ आमदार बंटी साहेबांचा.
चला.
आता कसं वाटतंय?
नगरसेवक बटणं झिजून झिजून असं बोलत होते, तरी बी त्यांचा काही उपयोग झालेला नाही. का हा जनतेच्या बाजूने आणि शाहू महाराज विजय झालेले आहेत.
गडहिंग्लजची लोकसंख्या ही सुज्ञ आहे, असुज्ञ असे नाहीये. कारण या ठिकाणी गडहिंग्लजमध्ये असंख्य पैसा वाटला गेला. म्हणतात एक म्हण आहे, पैसा फेको आणि तमाशा देखो. कारण या लोकांनी पैसे पण घेतलेत आणि त्यांनाच तमाशा दाखवायचे काम या गडहिंग्लजकरांनी केलेलं आहे.
छत्रपती शाहू महाराज यांचा विक्रमी मताधिक्याने विजयाकडे घोडदौड चाललेली आहे. याकरिता गडहिंग्लज तालुका काँग्रेसच्या वतीनं, राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं व आम्हाला जे आमचे सहकार्य केले ते शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते, रात्रीचा दिवस करून ज्यांनी कार्य केलं ते जनता दलाचे स्वातीताई कोरे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, बंटीदा कोरे, शिवसेनेचे संतोष चिकोडे, सुनील शिंत्रे यांचे सर्व सहकार्य त्याच्यामध्ये या विजयामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि पुढच्या कालावधीमध्ये ही महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बीजेपीची आता परतीची वाट लागलेली आहे. पहिल्याच फेरीमध्ये नरेंद्र मोदी माघार माघारी होते, हा जनतेचा कौल आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावा.
ते निकाल अगदी लोकांच्या कलेनं लागल्यासारखा झालाय, मस्त अगदी.
संविधानाचा, संविधानाचा.
जनता दलाचा,
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
छत्रपती शाहू महाराजांचा विजय हा दिवंगत पी एन पाटील साहेबांना ही एक श्रद्धांजली आहे. खरं तर गड आला आणि सिंह गेला अशी परिस्थिती पी एन साहेबांच्या जाण्यानं झालेली आहे. पी एन साहेबांना आणि आमचे नेते माजी आमदार श्रीपतराव शिंदे साहेबांना हा विजय आम्ही समर्पित करतो. आमच्या जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही विजयाची घोडदौड यापुढे अशीच चालू राहील अशी सगळ्यांना आम्हाला खात्री आहे.
नक्की चालू रे. त्याचे नेते आमदार बंटी साहेब, तुम आगे बढ़ो.
बाहेरचे लोक कोल्हापूर जिल्ह्यात येऊन म्हणतात बंटी कोण, घंटी वाजवायची. अरे तुला सांगू इच्छितो, तुझी घंटी आता वाजली आहे. या दिल्लीपर्यंत या कोल्हापूरच्या घंटीचा आवाज पोचलेला आहे. ती तू तिथं जाऊन घंटीचा आवाज ऐक.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
गडहिंग्लजमध्ये एकच नारा, स्वातीताई. गडहिंग्लजमध्ये एकच नारा, स्वातीताई. गडहिंग्लजमध्ये एकच नारा, स्वातीताई.